राम राम मंडळी, कसे आहात? मस्त ना? आज मी तुम्हाला चार धाम मधील एक धाम म्हणजे रामेश्वर येथील रामेश्वर मंदिर म्हणजेच रामनाथ स्वामी मंदिरात घेऊन आलेली आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक अशा शिवलिंगाचे दर्शन आपण करणार आहोत. तुम्हासही दर्शनाचा लाभ व्हावा. चला तर मग जाऊया रामेश्वरला. चला, रामेश्वरला कसे जायचे तर आम्ही आता मदुराईमध्ये आहोत आणि मदुराईवरनं आम्ही आता रामेश्वरला जाणार आहोत. मदुराईवरून रामेश्वरला बाय रोडनेही जाता येते, पण आम्ही ट्रेनने जाणार आहोत, कारण मला समुद्राच्या मधून जाणाऱ्या ट्रेनचा अनुभव घ्यायचा होता, म्हणून आम्ही ट्रेनने जाणार होतो.
आता आम्ही मदुराईवरून रामेश्वरसाठी निघत आहोत. 6:50ची ही ट्रेन आहे आणि 6:50ची ट्रेनसाठी आम्ही लवकर आलेलो आहोत, जेणेकरून आम्हाला बसायला मिळेल ट्रेन.
रामेश्वरला जाण्यासाठी ट्रेन निघाली आणि ट्रेनमध्येच असताना आम्हाला असे कळले की रामेश्वरपर्यंत ही ट्रेन काही जाणार नाही आहे, कारण की समुद्रामध्ये पुलाच्या कंस्ट्रक्शनचं काम चालू झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला रामनाथपुरम येथे उतरवण्यात आले आणि संपूर्ण ट्रेन रामनाथपुरम येथे खाली झालेली आहे. आता रामनाथपुरमवरून आम्ही बस डेपोला चाललेलो आहोत आणि बसने आम्ही रामेश्वर येथे जाणार आहोत. रामेश्वर हे एक आयलँड आहे. चारी बाजूला असलेला समुद्र, समुद्राच्या मधून रस्त्यातून जाणारी बस, खूपच सुंदर नजारे आजूबाजूला बघायला मिळत होते. रामेश्वर बस डेपोच्या तिथे आम्ही उतरलो आणि रिक्षाने आता आम्ही आमच्या हॉटेलकडे जाणार आहोत. बस डेपो ते रामेश्वर मंदिर हे 2.5 किलोमीटरचं अंतर आहे. रिक्षाचे फेअर हे 100 रुपयेपर्यंत होते. मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत रामेश्वराच्या. रामेश्वर मंदिर हे हिंदूचे पवित्र तीर्थस्थान आहे, जे तामिळनाडूमधील रामनाथपुरम जिल्ह्यात आहे. भारतीय धर्मग्रंथानुसार बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि रामेश्वरम हे चार धाम आहेत. तसेच येथील शिवलिंग 12 ज्योतिर्लिंगापैकी एक शिवलिंग आहे. हे मंदिर रामनाथ स्वामी मंदिर म्हणूनही प्रचलित आहे. भगवान शिवाचे एक प्रसिद्ध मंदिर आहे. रामेश्वर येथे दरवर्षी लाखो भक्तजन दर्शनासाठी येतात. शिवलिंगाच्या रूपात ह्या मंदिरात प्रमुख देव रामनाथ स्वामींना पूजले जाते. मंदिरात वेगवेगळी शिल्पे तुम्हास बघण्यास मिळतील. उंच उंच खांबावर केलेले कोरीव काम खूपच अप्रतिम आहे. खूप सुंदर अशी शिल्पे तुम्हास बघण्यास मिळतील. या मंदिरातील परिसरात जे 22 कुंड आहेत, त्या पाण्यात डुबकी लावली तर अनेक रोग व कष्ट दूर होतात अशी मान्यता आहे. येथे जे अग्नितीर्थ आहे तेथे स्नान केल्यामुळे सर्व पाप धुवून निघतात. पाण्यात डुबकी मारल्यामुळे रोग, दुःख, कष्ट दूर होतात. ह्या 22 कुंडाचे पाणी भाविक भक्त आपल्या अंगावर घेतात, म्हणजे आधी स्नान करतात आणि मगच देवाचे दर्शन घेतले जाते, अशी इथे प्रथा आहे. 22 कुंडाच्या स्नान करण्यासाठी येथे आधी तिकीट घ्यावे लागते, ज्याची कॉस्ट 25 रुपये आहे.
हे बघा, आम्ही कसे भिजलेलो आहे.
त्याचं स्थान बघायचे, 22 कुंडाचं स्थान आहे.
बाला आम्ही आता दर्शनासाठी निघालेलो आहोत.
पूर्ण आंघोळ झालेली आहे, आता थोडं सुकलं आणि आम्ही आज चाललो.
हा, कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर कपडे सुकल्याशिवाय ते मंदिरामध्ये प्रवेश देत नाहीत, म्हणून तुम्ही येताना एक्स्ट्रा कपडे घेऊन येऊ शकता. तिथे चेंज करण्यासाठी जागा आहे, तिथे ॲरो दिलेला आहे कपडे चेंज करण्याची जागा म्हणून, तर तिथे तुम्ही कपडे चेंज करू शकता. आम्ही काही आणले नव्हते, सुकवलं आणि परत आतमध्ये आलेलो आहोत.
थोडं सुकवलं उन्हात.
तर तुम्ही जर इथे रामेश्वरमध्ये मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी जर येत असाल तर एक्स्ट्रा कपडे घेऊन या, पण चेंजिंग रूम नाही आहे, ओपन ठिकाणी चेंज करावं लागतं. बायका अशाच वाळतात आहे आणि जेंट्स वगैरे चेंज करतात आहे. तिथे कुंडाच्या ठिकाणी पैशाची लाईन वेगळी आहे, मोठ्या लोकांची लाईन वेगळी, आणि पाणी टाकणारी जी लोकं आहेत ते खूप ओरडतात पण एक दुसऱ्यांवर, खूप चिल्लमचिल्ली होते.
रामेश्वर हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानापैकी एक मानले जाते. रामायणामध्ये भगवान श्रीरामांनी रामेश्वरमधूनच लंकेमध्ये आपले सैन्य नेण्यासाठी रामसेतूची रचना केली. चला आता मी तुम्हाला ह्या मंदिराविषयी असणारी पौराणिक अशी कथा सांगते. कथा अशी आहे की रामाने 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून तसेच रावणाचा वध करून ते माता सीतेबरोबर आले. तेव्हा ऋषीमुनींनी त्यांना सांगितले की तुमच्यावर ब्राह्मण हत्येचे पाप लागले आहे, त्या पापातून मुक्त होण्यासाठी तुम्ही रामेश्वरमध्ये स्नान करून शिवलिंगाची स्थापना करावी. त्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी शिवलिंगाची स्थापना करण्यात आली व त्याची पूजा करण्यात आली. पण झाले काय तर रामाने हनुमानाला कैलास पर्वतावर शिवलिंग आणण्यास पाठवले. हनुमानास येण्यास विलंब होत होता, तर माता सीतेने मातीच्या मदतीने शिवलिंग तयार केले, ज्याला रामलिंग असे म्हटले जाते. पण ज्यावेळी हनुमान शिवलिंग घेऊन आला तेव्हा त्यांनी पाहिले की माता सीतेने एक शिवलिंग तयार केलेले आहे आणि त्याची पूजा श्रीराम रामांनी केलेली आहे. हे पाहून त्यांना खूपच दुःख झाले की आपल्याला याला उशीर झाला. त्यांचे ते दुःख बघून श्रीरामाने त्या शिवलिंगास वैश्यलिंगम असे नाव दिले, म्हणजे विश्वलिंगम असे. या मंदिरात तुम्हाला दोन लिंगम दिसून येतील. हे मंदिर पहाटे 4:30 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत, तसेच दुपारी 1 ते 3 हे मंदिर बंद असते आणि नंतर 3 वाजल्यापासून हे मंदिर रात्री 9 वाजेपर्यंत खुले असते.
जर ह्या मंदिरात लागणारा वेळ सांगायचा झाला तर संपूर्ण मंदिर व जर गर्दी असेल तर देवाचे दर्शन आणि 22 कुंडातील स्नान ह्या सर्वांसाठी तुमच्याकडे कमीत कमी 2 ते 4 तास नक्कीच पाहिजे. रामनाथ स्वामी मंदिर त्यांची आकर्षक रचना, भव्य मनोरे असलेली शिल्पकला आणि कॉरिडॉरसाठी खूपच प्रसिद्ध आहे. मंदिरात पूजा केली जाणारी मुख्य देवता लिंगाच्या रूपात आहे. तेथे नंदीची मूर्ती देखील तुम्हाला दिसून येईल. देवाचे दर्शन घेण्यापूर्वी प्रत्येकाने प्रथम समुद्रात स्नान करावे आणि नंतर मंदिरातील 22 विहिरीमधील पवित्र पाण्याने स्नान करावे अशी प्रथा आहे. या विहिरीवर आंघोळ करण्यासाठी 25 रुपयाचे तिकीट काढावे लागते. विहिरीच्या आजूबाजूला असणारे लोक आपल्या अंगावर पाणी ओततात. येथे VIP दर्शनाची सुद्धा सोय उपलब्ध आहे. जगभरातील हिंदू मोक्षप्राप्तीसाठी चार धामापैकी एक असलेल्या रामेश्वराला भेट देतात. रामेश्वरम हे नाव रामनाथ स्वामी मंदिरावरनं पडले. हे मंदिर 12व्या शतकातील राज्यकर्त्यांनी बांधले. रामेश्वर येथे भरपूर शॉपिंग तुम्ही करू शकता. खूप सारी दुकाने तुम्हाला येथे दिसून येतील. चला, आता आम्ही दर्शन घेऊन झालेलं आहे, आता आम्ही निघतो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.